आषाढी एकादशी पूर्वी लागू प्रति 20 हजार रुपये अनुदान 17 जुलै 2024 वार बुधवार. तीर्थक्षेत्र पंढरपुर येथील आषाढी एकादशी यात्रा सन 2024 करता मानाच्या 10 पालख्यासोबत येणाऱ्या दिंडींना प्रतिदिंडी 20,000 रुपये इतके अनुदान वितरणास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली दिनांक 14 जून 2024 रोजी पार पडलेल्या बैठकीत तीर्थक्षेत्र पंढरपुर येथील आषाढी एकादशी यात्रा सन 2024 करता मानाच्या 10 पालख्यासोबत येणाऱ्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये इतके अनुदान सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत देण्याबाबत या ठिकाणी प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार विभागीय आयुक्त पुणे यांच्या प्रस्तावान्वये तीर्थक्षेत्र पंढरपुर येथील आषाढी एकादशी यात्रा सन 2024 करता मानाच्या 10 पालख्यापैकी 6 मानाच्या पालख्यासोबतच्या 344 दिंड्यांना संदर्भाहीन 3/7/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. तर श्री संत निळोबाराय संस्थान पिंपळनेर अहमदनगर या पालखी सोहळ्यासोबतच्या एकूण 61 दिंड्या तसेच श्री संत मुक्ताबाई संस्थान मुक्तानगर जळगाव या पालखी सोहळ्यातील एक अशा एकूण 62 दिंड्यांची यादी सादर केली असून या 62 दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपये याप्रमाणे एकूण 12,40,000 रुपये इतके अनुदान वितरित करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी 10 पालखी सोहळ्यासोबत 7 मानाच्या पालख्यासोबतच्या 406 दिंड्याची माहिती प्राप्त झाली असून उर्वरित 3 पालख्यासोबतची माहिती प्राप्त झाल्यानंतर त्या दिंड्यांना निधी वितरित करण्यास शासनानं मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि त्याची कारवाईसुद्धा करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.